धुळे महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अवैध धंद्यांवर पोलिसांचा मोठा छापा. आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा आणि धुळे शहर पोलिसांनी संयुक्त कारवाई करत अवैध दारू विक्री आणि जुगार अड्ड्यांवर जोरदार छापेमारी केली आहे. पंचवीस डिसेंबर रोजी आझादनगर, देवपूर, पश्चिम देवपूर आणि मोहाडीनगर भागात राबविलेल्या या मोहिमेत पोलिसांनी सहाशे बावीस लिटर गावठी दारू व साहित्य नष्ट केले असून त्यांची एकूण किंमत पंचेचाळीस हजार चारशे पन्नास रुपये आहे. या प्रकरणी अकरा जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तसेच देवपूर परिसरात पाच जुगार अड्ड्यांवर धाड टाकून पाच आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्याकडून रोख रक्कम व जुगाराचे साहित्य जप्त केले आहे. निवडणुकीच्या काळात शांतता राखण्यासाठी पोलिसांनी ही मोठी कारवाई केली आहे. ब्युरो रिपोर्ट धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.